Welcome to Payal's amazing vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या आपला गिव्हअवेचा रिझल्ट लागणार आहे. माझी कोणती काकी पास होणार आहे? ती काकी माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघेल आणि एक शेअर कमेंट करेल, त्या काकींचं नाव उद्या कम्युनिटी पोस्टला जाहीर होईल.
हिवाळा सुरू झाला की गाजर भरपूर प्रमाणात येतात, मग आपण दरवेळेस गाजराचा हलवाच करत राहतो. आता मी इथे हे गाजर घेतलेले आहेत, ह्यांना व्यवस्थित आपण असं सोलून घेऊया. ह्याच्यावरची जी केस वगैरे असतात ना ती सगळी काढून घेऊया. गाजर बघा किती लाल लाल बुंद आहे, मस्त गाजर बघूनच खायला मन होतंय, एवढे छान गाजर आहेत. हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझे गाजर सुद्धा सोलून झालेले आहेत. आता ह्यांना आपण बारीक असं कापून घेत आहोत. असे मस्त बारीक बारीक तुकडे करून घेऊया. जास्त मोठे करायची गरज नाही, बारीक बारीकच करायचे, कारण ते आपण मिक्सरलाच फिरवणार आहोत ना, त्यासाठी. जी आपली ही रेसिपी जी आहे ना, तुम्ही क्रिसमसला करा, 31ला करा, कोण घरी पाहुणे वगैरे येणार असले तर त्यांना गोडधोड देण्यासाठी मस्त अशी आजची आपली ही रेसिपी आहे. तुम्ही व्हिडिओ शेवट बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. अशा प्रकारे आपण सर्व कापून घेत आहोत. आजची रेसिपी ही फक्त तुमच्यासाठी आहे. मी अजून तुम्हाला रेसिपीचं नाव सांगितलेलं नाही मैत्रिणींनो. तुम्ही इथपर्यंत बघत आले आहात रेसिपी तर एक लाईक आवर्जून द्या. आता हे सर्व आपण कापून घेतलेले गाजर मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, 4-5 चमचे आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि इथं मलईसहित दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी.
ते मस्तपैकी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं.
हे बघा किती मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. दूध टाकल्यामुळं कसं आपल्याला वाटायला काही त्रास नाही होत, मस्त अशी बारीक गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे.
पेस्ट होते.
तूप चांगलं वितळून घ्यायचं, म्हणजे तूप चांगलं गरम झालेलं असलं की आपलं जे मिश्रण आपण टाकणार आहोत ते व्यवस्थित आपल्याला तुपावर भाजता येईल. व्यवस्थित असं आपण ह्यांना तुपावर भाजून घेऊया.
गाजर तुपावर भाजत असताना गाजराचा रंग बघा किती छान येत आहे. आपले गाजर तुपावर भाजतायत ना तोपर्यंत आपण दूध गरम करायला दुसऱ्या साईडला ठेवून घेऊया. ते म्हशीचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. ते दूध आता आपण गरम करायला दुसऱ्या बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे एकाच वेळेस पटापट आपली कामं होतील, वेळेची बचत पण होईल. हे असं दुसऱ्या बाजूला आपलं दूधसुद्धा गरम होतंय आणि आपला गाजराचा पेस्टसुद्धा तुपावर भाजून होते. इथे आपले गाजराला आहे ना व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. रवा व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घ्यायचा. आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडे खवा जर असला तर खवा टाका, नाही तर 10 रुपयाचा मिल्क पावडर असतं ते एक पॅकेट पूर्ण टाकून द्यायचं. हे मस्तपैकी खव्यासारखी चव आपल्या Gajarachi Rasmalai. एवढा वेळ मी तुम्हाला नाव नव्हतं सांगितलेलं, आपण Gajarachi Rasmalai करत आहोत. तर व्यवस्थित त्याला पूर्णपणे ह्याचा एक पिठासारखा गोळा तयार करून घेणार आहोत.
5-6 मिनिटात मिश्रण पॅन सोडायला लागतो. क्रिसमससाठी खास स्पेशल आज मम्मीने ही रेसिपी बनवलेली आहे, Gajarachi Rasmalai. मला एक खरी बातमी सांगू का? ही रसमलाई ना ज्यावेळेस मम्मीने बनवली ना एकदम टेस्टी टेस्टी झालेली, माहिती तुम्हाला कसं माहिती असणार? <laughs> पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली. मम्मीनी पॅनमधलं मिश्रण ताटात काढून घेतलेलं आहे थंड करण्यासाठी.
असं हे आपलं मिश्रण थंड करायला आता आपण ठेवून देऊया. थोडंसं त्याला थंड करून घेऊया. इथे गॅसवरती आपलं दूधसुद्धा चांगलं कडकडीत मस्तपैकी गरम झालेलं आहे. दुधावरची सर्व साय एकत्र करून घ्यायची. मस्तपैकी दूध आटत आलेलं आहे. त्यात आता अर्धी वाटी साखर टाकून घेते. गोडाचं प्रमाण तुम्ही कधी कमी अधिक करू शकता, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे, कारण आपण गाजर वाटताना सुद्धा साखर टाकलेली, त्यामुळं गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी अधिक करू शकता. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि पिस्ता, ते आपण टाकणार आहोत आणि मस्तपैकी याला उकळून घेऊया. 2-3 काड्या केशराच्या टाकून घ्यायच्या. तुमच्या जो असल्या तर टाका, नसल्या तरीसुद्धा काही हरकत नाही.
मस्त केशर टाकल्यामुळं कसा थोडासा रंग छान येतो, म्हणून केशर टाकायचा. छान मस्तपैकी आता ह्याला आपण थंड करायला ठेवून देऊया. हे आपलं गाजराच्या रसमलाईचा रस तयार झालेला आहे. आता हा मी गॅस बंद करते. इथे आपल्या गाजराचं मिश्रणसुद्धा मस्तपैकी थंड झालेलं आहे. असं एक त्यातनं थोडासा गोळा हातावर घ्यायचा आणि लिंबाच्या आकाराचा मस्तपैकी हातावर गोल गोल फिरवून घ्यायचं. हे बघा काय छान दिसतंय, मस्त रसरशीत असे गोळे तयार करून घेऊया आपण. हाताला तेल तूप लावायची काही गरज नाही, मस्त हातावर गोल गरगरीत फिरतो. हे बघा, आता न्यू इयर येणार आहे, त्यासाठी मस्त 31ला, कारण ह्या वर्षी काही नॉनव्हेज करता येणार नाही, मग गोडधोड म्हणून असं काहीतरी एक वेगळा आयटम म्हणून तुम्ही हे बनवून खाऊ शकता किंवा क्रिसमसला सुद्धा करून खाऊ शकता.
अशा प्रकारे मम्मीचं हे
गाजराचे रसगुल्ले तयार झालेले आहे.
तयार झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. ताटात हे एवढंसं जे मिश्रण राहिलेलं आहे, हे मिश्रण आता आपण
काय करणार?
हे जे आपण रसमलाईचं दूध तयार करून घेतलेलं आहे त्यात हे असं टाकून घ्यायचं, म्हणजे ह्याचा रंग पूर्ण या दुधात येतो.
लगेच चेंज पण झाला बघा.
आणि हे एक एक करून
ह्याच्यात टाकायचे.
हे जे आपण बनवून घेतलेले रसमलाईचे गोळे आहेत ते
हे एक एक करून ह्याच्यात टाकायचे मस्तपैकी दुधात.
आणि मस्तपैकी थंड करून मग खायला घ्यायचे.
थंड केल्यावर तर आणखीनच मला थंड तर पाणी सुटले. कधी हे थंड होत आहे आणि कधी मी खायला घेते असं झालंय मला, माहिती का?
तुम्ही क्रिसमसला सुद्धा करू शकता किंवा न्यू इयर येतच आहे, जवळच आहे न्यू इयर,
त्याला पण करू शकता मस्तपैकी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.